नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या ऑफिशियल चॅनलमध्ये. मित्रांनो, गेल्या दोन दिवसापूर्वी राज्याचे कृषी मंत्री माननीय माणिकराव कोकाटे साहेब यांच्यासोबत जेव्हा बच्चूभाऊ कडू यांनी चर्चा केली की त्यांनी सांगितलं की आम्ही कर्जमाफीसाठी आमची सहमती आहे, एक कृषी मंत्री म्हणून कर्जमाफीसाठी माझा पाठिंबा आहे, मी तुमच्यासोबत आहे आणि तुमच्यासाठी मी सतरा तारखेपर्यंत सतरा एप्रिलपर्यंत अल्टिमेट देतो व सतरा एप्रिलपर्यंत यापासून आपण मार्ग काढू, चर्चा करू, परंतु तुमचं हे मशाल आंदोलन थांबवा असं त्यांनी स्पष्ट केलं होतं. मित्रांनो, दोन दिवस गेलेत, माननीय कृषीमंत्री बॅकफुटवर आले आणि कर्जमाफीसाठी आम्ही सहमती दर्शवत आहोत, तुमच्यासोबत आहोत आणि मुख्यमंत्र्यासमोर मी कर्जमाफीसाठी बाजू मांडून मी बाजू मांडतो याबाबत त्यांनी स्वतः फोनवर व्हिडिओ व्हॉइस कॉल करून अख्ख्या महाराष्ट्रानं ऐकलं. मित्रांनो, आजची अपडेट ही आहे की आज राज्याचे जलसंपदा मंत्री संजयजी राठोड यांनी स्पष्ट केले की कर्जमाफीसाठी सरकार तयार आहे, म्हणजे कर्जमाफीसाठी सहमती दर्शवणार सकारात्मक आहे, सरकार कर्जमाफीसाठी सकारात्मक आहे असं त्यांनी स्पष्ट केले आणि आम्ही कॅबिनेटमध्ये चर्चाही केली असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. त्यामुळं कुठंतरी कर्जमाफीची आशा आता थोडी थोडी निर्माण व्हायला सुरुवात झाली. मित्रांनो, कर्जमाफी मिळावी ही सर्व शेतकऱ्यांची अपेक्षा आहे, कारण आता सध्या शेतकऱ्यांना एकच प्रश्न आहे, कर्जमाफी. बाकीची तुम्ही किती जरी योजना आता दिल्या त्याकडे कुणाचंच लक्ष जाणार नाही. तुम्ही सांगताय की आम्ही हे देऊ ते देऊ, भांडवली गुंतवणूक वाढवू शेतीसाठी, परंतु त्या त्या गोष्टीकडे सध्या कुणाचंच लक्ष नाही. सरकारने फक्त आता फक्त कर्जमाफीकडे लक्ष आहे आणि यासाठी राज्याचे कृषी मंत्री व जलसंपदा मंत्री दोघांनीही आता पाठिंबा दिला आहे, दोघांनीही सहमती दर्शवली आहे की आम्ही कर्जमाफीसाठी सकारात्मक आहोत, सरकार सकारात्मक आहे आणि यासाठी पुढचे आम्ही पावलं उचलू असं त्यांनी स्पष्ट माननीय राज्याचे जलसंपदा मंत्री संजयजी राठोड यांनी स्पष्ट केले. त्यामुळे यावरून ही गोष्ट स्पष्ट होते की सरकारला कुठंतरी आता बॅकफूटवर येता यावं लागत आहे आणि कर्जमाफीसाठी तयारी तयार व्हावं लागेल असं चित्र स्पष्ट होत आहे. मित्रांनो, शेतकरी संघटनेकडून आत्ता सुरुवात झाली क आंदोलनाची, तर याचे परिणाम थोडे थोडे दिसू लागले, कारण त्यांनाही भीती आहे. त्यांनी हा शब्द दिला आहे की आपण कर्जमाफी करू, हा शब्द दिला आहे, त्यामुळे नाही तर म्हणता येणार नाही, परंतु ते कर्जमाफी करतो म्हणतात पण कधी करतो म्हणतात हे सांगायला तयार नाही. त्यामुळे झाले कसं, की कर्जमाफी तर होणार आहे, पण कधी होणार आहे हे कुणालाच माहीत नाही. त्यामुळं आता थोडा थोडा ह्या आंदोलनाचा फरक आपल्याला दिसू लागलेला आहे. माननीय बच्चूभाऊ कडू, रघुनाथदादा पाटील, वामनराव चटप, नवले पुणतांब्याचे हे सर्वजण आता राजूभाई शेट्टी सर्वजण कर्जमाफीच्या आंदोलनाची तयारी करत असतानाच इतका फरक आहे, तर आंदोलन चालू झाल्यानंतर कर्जमाफी का होणार नाही ह्यावरून हे स्पष्ट होते. त्यामुळे निश्चित शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळेल अशी आशा आपण धरूया आणि या आंदोलनाला एक पाठिंबा देऊन त्यांच्यासोबत राहू. आज माननीय संजयजी राठोड सकारात्मक झालेत, माननीय राज्याचे कृषी मंत्री कोकाटे साहेब सकारात्मक झालेत, सर्वच मंत्री सकारात्मक हो व राज्याचे मुख्यमंत्री बी सकारात्मक हो व राज्यातील सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळो इतकीच सर्व शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. धन्यवाद मित्रांनो. कर्जमाफी, पीक विमा या सर्व गोष्टीच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व सपोर्ट करा. धन्यवाद.